हिमाचल प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेशनं सत्तराव्या वरिष्ठ पुरुष गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत साखळीत सलग दुसरा विजय मिळवत बाद फेरीतील आपला प्रवेश जवळपास निश्चित केला. आज दुसऱ्या दिवशी देखील सामन्यांना ठीक पाच वाजता सुरुवात झाली. वाडिया पार्क क्रीडा संकुलात मॅटवर झालेल्या ड गटात हिमाचल प्रदेशनं कडव्या लढतीनंतर उत्तराखंडला एकोणपन्नास छत्तीस असं नमवलं. मध्यांतराला पंचवीस एकोणावीस अशी आघाडी घेणाऱ्या हिमाचलला नंतर मात्र उत्तराखंडला विजयाकरिता चांगलंच झुंजवलं. शेवटची सात आठ मिनिटं असताना अवघ्या तीन गुणांची आघाडी हिमाचलकडे होती. हिमाचलचा फक्त प्रवीण ठाकूर हा खेळाडू मैदानात शिल्लक होता. त्यानं आपल्या चढाईत बोनस गुणांसह दोन गडी टिपत होणारा लोण वाचवला. त्यानंतर उत्तराखंडवर लोण देत आपला विजय निश्चित केला. केशवकुमार पप्पू यांच्या संयमी चढाया व प्रीत सिंग यांच्या बचाव यामुळे हिमाचलला हे शक्य झालं. उत्तराखंडकडून प्रतीक दहिया, अमन चौहान यांनी शेवटच्या क्षणापर्यंत शर्थीची लढत दिली, पण संघाला विजयी करण्यात ते कमी पडले. महाराष्ट्र ब गटातील शेवटच्या साखळी सामन्यात दिल्लीचा त्रेचाळीस तीस असा पराभव करत बाद फेरी गाठली. महाराष्ट्रानं चौदाव्या मिनिटाला पहिला लोण देत चौदा नऊ अशी आघाडी घेतली होती. दिल्लीनं नंतर डाव सावरण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना अपयश आलं. महाराष्ट्राकडून आदित्य शिंदे, आकाश शिंदे, संकेत सावंत, हर्ष लाड यांचा या विजयात महत्वाचा खेळ केला. महाराष्ट्राच्या संघात नगरच्या खेळाडूंचा समावेश आहे. दिल्लीकडून सुरिंदर, विनीत माळी, गौरव यांनी शेवटच्या क्षणापर्यंत शर्थीची लढाई केली.
आणि निश्चितच टीव्ही चॅनलवरून किती देशात, चाळीस ते पन्नास देशात याचं प्रक्षेपण देखील सुरू आहे आणि अडीचशे प्रो कबड्डीचे खेळाडू देखील या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि मी अशा वेळेस आपल्यामध्ये पोहोचलो आहे की महाराष्ट्राची टीम विरुद्ध दिल्लीची टीम, दिल्ली विरुद्ध महाराष्ट्र अशी लढाई होणार आहे. आपली चेहरा पाहून निश्चित स्वरूपामध्ये अतिशय मला देखील आनंद झालेला आहे. अशा एका चांगल्या स्पर्धेचं आयोजन आपल्या फेडरेशननी केलेलं आहे आणि कधी नव्हे ते आपल्या जिल्हावासियांना, हा तरुणांना हा नेत्रदीपक सोहळा आपल्याला पाहता येतोय. निश्चितच आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देईन आणि अशा चांगल्या स्पर्धा आयोजित केल्याबद्दल मी प्राध्यापक शशिकांत गाडे सर आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. मला वाटतं वाडिया पार्कमध्ये नॅशनल लेवलच्या कदाचित पहिल्यांदाच या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. महाराष्ट्रावरच्या अनेक वेळा झाल्या असतील, पण सत्तावीस वर्षानंतर नगरमध्ये या स्पर्धा आपल्यासाठी त्यांनी देशभरातून खेचून आणलेल्या आहेत. त्यामुळे मी जास्त वेळ बोलणं योग्य होणार नाही. तुम्हाला, मला आणि सर्वांना महाराष्ट्राची आणि दिल्लीची लढाई पाहायची आहे. त्यामुळे मी आमच्या जिल्ह्यामध्ये आलेल्या संपूर्ण राज्यभरातून टीम, त्यांची सर्व मॅनेजमेंट, रेफरी सर्वांचं मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा या फेडरेशनचे चांगल्या पद्धतीने आयोजन केलं त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी यतीन कांबळे, Mahanagar News ब्युरो, अहमदनगर.